संध्याताईंना. या आहेत संध्याताई सोनपतकी. साधारणतः त्यांना येऊन 3 महिने झाले. कंडिशन जेव्हा आणलं होतं तेव्हा टोटली स्ट्रेचरवर आणलं होतं उचलून, कॅथेटर होतं, बरेचसे प्रॉब्लेम्स होते. पण आत्ता 3 महिन्यानंतर आमच्या सगळ्यांच्या मेहनतीने आज काकू 3 महिन्यानंतर उभं राहू शकतायत आणि चालू पण शकतायत. फक्त इंडिपेंडंट अजून येत नाही, कारण थोडासा बॅलन्स जातो आणि शुगर बरीच हायर साईडला असल्यामुळे त्यांना स्ट्रोक बसला. पण आज त्या पण सगळ्यांसारख्याच मेहनतीने, जिद्दीने उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत, चालण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. पण अजून इंडिपेंडंट अजून असं चालता येत नाही, कारण बऱ्याच वेळा शुगर अप डाऊन होणं, थोडंसं बाकी डाएटमध्ये पण कधी सपोर्ट लागत नाही, फक्त एक हात पकडला तरी त्या चालतायत.
<laughs>
कमरेतनं ताट. हां, बापरे, श्रेया सांगते क्लॅप कर. पाय मी तुम्हाला कसं सांगितलंय, दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं.
ठेवलंय ना, हे काय हे काय ठेवते.
संध्याताई जवळजवळ पाय केला की बॅलन्स पडतो. अरे लोणकर बाहेर गेला, लोणकरला फोन कर म्हणून येताना मेडिसिन घेऊन ये. दोन्ही पायांमध्ये अंतर, पाय करा. पुढनं आहे ना, पुढनं. सध्या संध्याताईंचं वय आहे 49 आणि फक्त शुगर आहे, त्यामुळे त्यांना स्ट्रोक आला होता. पण 3 महिन्यानंतर मिनिमम एवढा बऱ्यापैकी त्यांना चालता येत आहे, कारण जेव्हा त्यांना आणलं होतं ते पूर्ण स्ट्रेचरवरती होत्या आणि स्ट्रेचर
झाल्याबरोबर लगेच आणलं.
झाल्या झाल्या लगेच आणलं, त्यामुळे एवढी छान इम्प्रूव्हमेंट त्यांच्यामध्ये आहे. फक्त अजून इम्प्रूव्हमेंट हवी आहे की स्वतःचं स्वतः चालता येईल. पारिक काकांचं ऐकलं ना, आता ठरवायचं मी काठीने चालणार.
हं. मी पण ठरवलंय. ठरवलं काठीने चालणार म्हणून.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा.
शेअर करा आणि शेअर काय म्हणतात, शेअर करा. <laughs>
आमचे व्हिडिओ बघून बघून संध्याताईंना पण आता सवय झाली. शेअर करा.
शेअर करा.
नाही, पाय जवळजवळ का घेताय तुम्ही?
तो येतोच, तो येतोच जवळ, तर काय.
त्या अश्विनीताई पण एक पासच करतात.
नाही, मी आता नाही नाही.
तुमचे पाय तुम्हीच उचलू शकता.
हो.
जोर दिखे हातावर.
हातावर जोर द्या. आता पुढचा व्हिडिओ आम्ही घेणार आहे बांदलाजींचा. इकडे सगळ्यांनी शेवटच्या परत एकदा टाळ्या वाजवा. याच्यापेक्षा अजून चांगलं चालणार उद्यापासून.
हो, अजून चांगलं चालणार आहे, त्यामुळे तुम्ही मला लाईक करा.
हा, <laughs> संध्याताई म्हणतायत तुम्ही सगळ्यांनी मला प्रोत्साहन द्या आणि काय बोललात?
ओके. पैकी.
सगळ्यांनी प्रोत्साहन अशी परमेश्वराकडे आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि लवकरच तुमचं स्वप्न पूर्ण होईल घरी जायचं.
हां Thank you.
एकदा वॉशरूमला वगैरे जाता आलं तर संपला विषय, मग काही खूप काही करावं लागत नाही.
Okay okay. संपलं, मग काय काय नाही करावं लागेल.
पण ते पाय तुम्ही जवळ घेताय ना, पायामध्ये गॅप ठेवायची. आता मी उभी, माझ्या पायामध्ये किती गॅप आहे?
हां हां.
मी जर अशी उभी राहिली तर मी पडणार की नाही?
हो हो.
कोणाला लागलं? नमस्कार, ह्या आहेत बांदल आजी आणि त्या पॅरालिसिसमध्ये येऊन मिनिमम 7 महिने झाले आहेत. कारण त्यांना स्ट्रोक जो बसला तो 1.5 वर्षापूर्वी बसला होता. तर त्या बऱ्याच ठिकाणी जाऊन आल्या, म्हणजे जिथे जिथे पॅरालिसिससाठी ट्रीटमेंट दिली जाते अशा बऱ्याच ठिकाणी ते जाऊन आलेत आणि 7 महिन्यापूर्वी आपल्या सेंटरला आलेत. पण आलं तेव्हा अशीच अवस्था होती की जे बाकीचे तुम्ही काही व्हिडिओ बघितले असतील की त्यांना उचलून आणलं होतं. पण उचलून आणल्यानंतर म्हणजे तेव्हा अगदीच बेडरिडन होत्या, काहीच करता येत नव्हतं, त्यामुळे सगळं जागेवरच होतं, डायफर चेंज करणं वगैरे सगळं. पण साधारणतः 2 ते 3 महिन्यानंतर आमच्या सगळ्या स्टाफच्या अथक प्रयत्नांना यश आलं आणि त्या स्वतःच्या पायावर चालायला लागल्या. त्या बालवाडी शिक्षिका आहेत आणि फक्त उजव्या हातात अजून थोडासा स्टिफनेस आहे की तो नॉर्मल सरळ होत नाही किंवा त्या हाताने वस्तू उचलली जात नाही आहे, एवढाच प्रॉब्लेम राहिला आहे. बाकी त्या 2 ते 3 महिन्यात इंडिपेंडंट झाल्यात, स्वतःचं स्वतः उभं राहू शकतात, बाथरूमला जाऊ शकतात, स्वतःच्या सगळ्या गोष्टी करू शकतात. त्यांना म्हणजे बाकी तरी तुम्ही काही ब्लॉग बघितले असेल की त्यांना सपोर्ट करावा लागत होता, धरावं लागत होतं, जसं की संध्याताईंना वगैरे, पण ह्यांना कशाचीही सपोर्टची गरज बाथरूमला तोच एक मेजर प्रॉब्लेम असतो, तोही त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. स्वतःचं स्वतः बाथरूमला वगैरे जाऊ शकतात आणि ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि फक्त त्यांना हायपरटेन्स होतं, बाकी शुगर वगैरे नव्हती, पण आत्ता त्यांचा BP normal आहे. पण स्ट्रोकचं आपण नाही सांगू शकत, कधीही कोणालाही बसू शकतो स्ट्रोक. तर फक्त वेळच्या वेळी BP check करणं, बीपीचे गोळ्या घेणं हेच महत्त्वाचं असतं. तर आता त्या त्यांची स्वतःची खूप चांगली काळजी घेतच आहेत आणि त्याशिवाय आमच्या इथे पॅरालिसिसमध्ये पूर्ण डाएट वगैरे पूर्ण असतं, त्याच्यामुळे आहार वगैरे आता सध्या ठीक आहे. खूप ऑइली वगैरे नाही कोणी खाते, नॉर्मल भाजी भाकरी असंच जेवणामध्ये असतं रोजच्या. आणि त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये खूप छान सुधारणा झाली आहे आणि त्यांची स्वतःची जिद्द पण महत्त्वाची आहे आणि आमच्या सगळ्यांचे प्रयत्न. तर बांदल आजींना आपण एकदाच म्हणजे तुम्ही स्वतःच बघा त्या किती छान चालतायत. 7 महिन्यानंतर म्हणजे 3 महिन्यानंतर इम्प्रूव्ह झाल्या, पण त्यांना इथे आमच्या इथे 7 महिने झाले आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. टाळ्या थांबल्या, त्यांना येत नाही वाजवता, बघ टाळ्या बिचारे कसे वाजवतायत. <laughs> बढिया.
जोरात आवाज नाही येते, तिकडनंच आवाज येतोय काकांकडनं. काय आवाज हो ग? टाळ्या जोरात, हात दुखले पाहिजे. फक्त हातामध्ये स्टिफनेस आहे, असा म्हणावा असा सरळ असा होत नाहीये, आपण केला तरच तो होतोय. पण ठीक आहे, ती पण गोष्ट चांगली की तो अजून स्टिफनेस एवढा म्हणावा असा आला नाहीये. आणि अशा प्रकारे, आणि पायसुद्धा थोडासा असा वाकडा पडतोय, तर तो थोडासा प्रेस केला तर सरळ होतोच आहे. चला, पण चालतायत ही खूप मोठी गोष्ट आहे आणि स्वतःच्या जीवाला थोडंसं हाय रिस्क घेऊन चालतायत. म्हणजे बाकीच्या आमच्या बायका सगळ्या घाई करत असतात चालायला.
नंतर मी चमच्याने सुरुवात केली. नंतर मी थोडा थोडा हात असा हे केलं.
ताई, आमचे आदर्श.
तुमचे आदर्श.
मी त्यांना तेच सांगितलं आता सर्वांसमोर तुझी तारीफ.
तुम्हाला बांदल आजींचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुम्हालाही गरज असेल आजूबाजूला, शेजारी किंवा फॅमिलीमध्ये, तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तसंच.